राम राम मंडळी, आज आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान माढा सोलापूर इथं आणि या मैदानाला madha kesari असं नाव दिलं गेलेलं आहे मित्रांनो. आणि हे मैदान सगळ्यात जास्त चर्चेत यासाठी होतं की या मैदानामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीनांचं सगळ्यात आवडतं त्रिकूट बघायला मिळणार होतं, ते म्हणजे सर्जा, बकासूर आणि विठ्ठल नाना. हे त्रिकूट एकत्र पळताना बघण्याचा जो आनंद आहे ना तो बैलगाडा शौकीनांना खूप आहे, त्यामुळे ते त्रिकूट दिसणार आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त हे मैदान चर्चेत होतं. म्हणजे ते मैदान खूप मोठ्या रकमेचं आहे, म्हणजे जवळपास दोन लाख अकरा हजार एकशे अकरा एवढी मोठी रक्कम आहे प्रथम क्रमांकाला, त्यामुळे सुद्धा चर्चेत होतं आणि चांगली चांगली मातबर बैल जाणार त्यामुळे पण चर्चेत होतं. पण बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना हे एकत्र बघायला मिळणार त्यामुळे जास्त चर्चेत होतं. पण आता त्या सर्व आशा म्हणजे म्हणजे विखुरल्यात असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. या मैदानात तरी आपल्याला ही त्रिकूट एकत्र दिसणार नाही आहे मित्रांनो. काल रात्रीच आपण व्हिडिओ केला होता की बकासूरचा आणि सर्जाचा पायरा हा बदली झालेला आहे काही कारणास्तव. बकासूर आपल्याला दिसणार आहे जरेंच्या बाजीसोबत आणि बकासूर आणि बाजी नक्कीच मैदानात बाजी मारतील यात काही वाद नाही मित्रांनो, कारण आता नुकत्याच झालेल्या मायणीच्या मैदानामध्ये बाजीनं जबरदस्त पळ दाखवत चौथा क्रमांक पटकावला होता, म्हणजे बाजी चांगला पळतोय नक्कीच. तो बाजी आज बकासूर सोबत आहे, एकाच राशीची दोन बैल आहेत बकासूर आणि बाजी, त्यामुळे नक्कीच ते मैदान गाजवाय सज्ज आहेत. न त्यानंतर मित्रांनो आपला Hindkesari सर्जा, म्हणजे Hindkesari सर्जा बकासूर एकत्र मिळणार असं म्हणून लोक खूप आनंदी होती खऱ्या अर्थानं. मग म्हटले मग बकासूर नसेल तर बाब्या असा, पण बाब्या पण नाही, ह्यावेळी त्याच्या जोडीला तेवढ्याच ताकदीचा बैल आहे, ते म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. म्हणजे आजच्या तारखेला दोन जी न नवीन खोंड आहेत ना ती लय फार्मात आहे ती, एक तर म्हणजे चिक्या आणि दुसरा म्हणजे गोटचा सर्जा. आता गोटचा सर्जा आहे बाब्यासोबत, त्यामुळे आता सर्जासोबत कोण असणार आहे तर सर्जासोबत आहे चिक्या. म्हणजे नक्कीच लढत टापरून आणि घाबरून होणार आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण चिक्या पण आजच्या तारखेला टॉपलाच पळतो आणि ज्या ज्या मैदानात जातो त्या मैदानात गुलाल घेतोच घेतो. त्यामुळं आज आपल्याला सर्जा आणि चिक्या, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि पंचम Hindkesari सर्जा ही जोडी आपल्याला मैदानात थोड्या वेळातच पळताना दिसेल. बकासूर आणि बाजी, बाब्या आणि गोटचा सर्जा, सर्जा आणि चिक्या. कशी वाटली पैरे कमेंट करून नक्की सांगा. खऱ्या अर्थानं आपण रात्रीच बकासूर आणि बाजीचा पायरा सांगितलाच होता, पण आता पुन्हा एकदा तो तुमच्यासाठी बकासूर बाजी, सर्जा चिक्या आणि गोटचा सर्जा आणि बाब्या. खरंच लढाई जबरदस्त होणार आहे. चुकून जर गाड्या सेमीला बिमीला टाकायला लागणार की मग रंगत अजूनच वाढणार आहे. बघू काय होतं ते. बैलगाडा क्षेत्र इथं हारजीत होत राहते, काही घडो सगळी बैल आपलीच आहेत आणि नक्कीच त्याचं आपण स्वागतच करूया. पण मजा येणार आहे बैलगाडा शर्यत आजची बघायला. चांगली चांगली मातबर बैल तिथं पोचले, त्यांनी लढती एकदम जबरदस्त होणार आहेत. चालते तर कमेंट करून नक्की सांगा. राम राम.